नर्मदे हर. आज आहे 11/11/2025. आमच्या परिक्रमेचा सातव्या दिवसाची सुरुवात. सुंदर मैयाचा तट आहे. तटावर हे भलं मोठं वडाचं झाड आहे, वटवृक्ष. रात्री आम्ही इथेच मुक्काम केला ब्राह्मणगावला. जुनी वस्तू आहे, पुरातन काही धरोहर इथे आहेत. मैयाचा तट आणि पारंब्या वड असं वेगळं लोकेशन आहे की ह्या वस्तू आपल्याला कधीच पाहायला मिळतील नाही. मैया काय काय घडवते आणि काय काय दाखवते. आणि या वडाचं क्षेत्र पहा किती मोठं आहे, इथून तिथपर्यंत, म्हणजे जवळपास 8 ते 10 गुंठे एवढं क्षेत्र या वटवृक्षाचं आहे. आणि खोड किती जाड असेल. पारंब्या हे सध्या विशाल आहे. हे मैया तटावरच शक्य आहे. नर्मदे हर.
भगतन की नैया पार उतारती, भगतन की नैया पार उतारती,
परिक्रमावासी पायी चालून आनंद घेतात बरं का, आणि वयस्कर आहेत, 55-60च्या पुढच्या माता आहेत या.
हरि हर गुण गावांगा माई, रेवा में डुबकी लगावांगा.
नर्मदे हर. फूल होता हा, पण तुटलेला आहे, त्यामुळे ह्या फुलाच्या एका कडाकडाने चालावं लागतं, नाहीतर असं मधून पाण्याच्या मधूनही चालता येतं. घोट्या एवढं पाणी, काही जास्त पाणी नाही. अशा प्रकारचं हे वातावरण आहे. नर्मदे हर. नर्मदे. महापुरामुळे, पावसामुळे तुटला तो. नर्मदे हर. मोटरसायकल जाऊ शकते त्याच्यातून, जास्त काही खोल नाही. नर्मदे हर. आता आम्ही इथे ठिकरी बडवानी या रोडवर लागलो आहे. बडवानी कितना आहे?
40 किलोमीटर.
इथून बडवानी 40 किलोमीटर आहे आणि या रोडनीच आता आम्हाला बडवानीपर्यंत प्रवास करायचा आहे. आणि बडवानी यानंतर पुढे शूलपाणी झाडी मार्ग आणि पावनगजा मार्ग असे दोन मार्ग वेगवेगळे होतील. नर्मदे हर. ठिकरी बडवानी मार्ग.
नर्मदे हर. नवग्रह शनिदेव मंदिर फार विशाल मंदिर आहे आणि सुंदर पांढरं बांधलेलं आहे. निवासी मंदिर लाल रंगात आहे, छान आणि पाठीमागे शिवालय आहे, भलं मोठं शिवालय आहे. या ठिकाणी मा नर्मदा अन्नक्षेत्र विश्राम स्थल लिहिलेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मोठं शिवालय आहे. फार विशेष विशेष असं बांधकाम आहे या शिवालयाचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 16 कोणी असलेला शिवालय आहे. 16 बांधकाम किती छान आहे. पूर्ण स्लॅबमध्ये अशी LEDची लाइटिंग लावलेली आहे. फारच रेखीव बांधकाम आहे. आधुनिक बांधकामाचा सुंदर नमुना हा. नर्मदे हर, नर्मदे हर. 2023मध्ये जेव्हा आम्ही मोटरसायकलने प्रवास केला तर याच मंदिराजवळ आम्ही थोडं थांबलो आणि इथे बालभोग घेतला होता. अजूनही मंदिर तसंच आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या बसेस इथे थांबून अगरबत्ती लावतात. नर्मदे हर, नर्मदे हर. करही बडवानी हा रोड सोडून आम्ही माईच्या तटावर जाण्यासाठी करही बडवानी रोडवर 3 किलोमीटर अंतरावर आश्रम होता, कारण आमचे आतापर्यंत 24 किलोमीटर परिक्रमा चालली होती आणि माईचा तट हा तिथून 6 किलोमीटर अंतरावर होता. तरी देखील माईच्या तटावर जायचं आणि माईच्या तटावरच आसन लावायचं या उद्देशाने आम्ही माईच्या तटाच्या दिशेने निघालेलो आहे. आणि इकडे फार कमी परिक्रमा असतात, जात आहेत पण काही. नर्मदे हर, नर्मदे हर. मा रेवा आश्रम नर्मदा तट मोहीपुरा इकडे बांध दाखवला आहे. नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर. संध्याकाळचे 5 वाजून 10 मिनिट झालेत आणि अगदी 10-15 मिनिटात आमची परिक्रमा थांबणार आहे. मैयाने आज बराच परिश्रम करवला. जवळपास 30 किलोमीटरच्या आसपास आमची परिक्रमा होते. इथं बोर्ड लागला आहे, रम्या परिक्रमावासी निवास, पैदल रस्ता 400 मीटर. नर्मदे हर. नर्मदे हर. संध्याकाळचे 5 वाजून 20 मिनिट झाले आणि आम्ही आता आश्रमामध्ये दाखल होतो. नर्मदे हर. नर्मदे हर. हा आहे रम्या परिक्रमावासी आश्रम दत्तवाडा. नावाप्रमाणेच रम्य वातावरण आहे आणि भलं मोठं भवन आहे इथं परिक्रमावासींसाठी. शेजारी स्मशानभूमीसुद्धा आहे आणि त्या स्मशानभूमीच्या मंडळाच्या माध्यमातूनच हा आश्रम चालवला जातो आहे. फार सुंदर व्यवस्था आहे, पण रोडपासून लांब असल्यामुळे आणि रोडने मार्ग पुढे आश्रमही असल्यामुळे परिक्रमावासी आतमध्ये येत नाहीत. नर्मदे हर.